नमस्कार. गेल्या 2 वर्षांपूर्वी आपण एक स्कॅमबद्दल ऐकलं होतं, OCCच्या स्कॅमबद्दल. हा OCCC खोटं काढून जे आहे ते बिल्डर घरं विकत होती आणि अनेक नागरिक यामध्ये फसले आणि 9,000 कोटींचा महाराष्ट्रातला एखादा मोठा स्कॅमपैकी हा स्कॅम जो होता तो समोर आला. परंतु तुम्हाला माहिती आहे का, गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे 2023च्या पण अनेक वर्षांपासून आधी तुमच्यासोबत एक असा स्कॅम होत आहे जो लोकांना कळतही नाही आहे आणि बिल्डर महानगरपालिका मिळून हे हमखासरित्या करत आहेत. यामध्ये कदाचित राजकीय पक्षांचे पण हात मिळालेले असतील, मग ते विरोधी असू दे, सत्ताधारी असू दे, कदाचित हे सगळे एक पण झालेले असतील, कारण इतका मोठा स्कॅम हा खूप आरामात चाललेला आहे आणि कुठेतरी ह्याच्यामध्ये बांधकाम मंत्री पण सहभागी आहेत का, असा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. आपण बोलतोय वसई विरारमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांबद्दल. विरार पूर्वेला सहकारनगर म्हणून एक असा परिसर आहे, हा अख्खा परिसर आपण म्हणू शकतो 90% परिसर जो आहे तो अनधिकृत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये या परिसरामध्ये 2010-12 नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या आहेत ती बांधकामं झाली आहेत की या परिसरामध्ये असलेली एखादी इमारत कदाचित अधिकृत असेल, नाही तर बाकी सगळ्या त्या अनधिकृतच आहेत. परंतु या परिसरावर का कोणी बोट उचलत नाही? अनेकदा ह्याच्यावर तक्रारी येतात, लेटर जातात, परंतु का कोणता सहाय्यक आयुक्त ह्याच्यावर कारवाई करत नाहीत? एखादी 4 माळ्याची इमारत असेल तर त्या इमारतीपैकी, त्या 4 माळ्याच्या इमारतीपैकी फक्त वरच्या एका दुसऱ्या माळ्यावर कारवाई होते, परंतु पूर्ण इमारत तोडली जात नाही. आणि हे करण्यासाठी देखील जो तक्रारदार असतो त्याला महानगरपालिकेच्या अनेक फेऱ्या माराव्या लागतात. ह्याचं कारणच आम्ही शोधून काढले. गेल्या काही दिवसांपूर्वी आम्ही एक सहाय्यक आयुक्तांशी बोललो या विषयावरती आणि तेव्हा आम्हाला कळलं की स्टे आणण्याची जी प्रक्रिया आहे ती आणली गेलेली आहे. स्टे आहे म्हणजे जेव्हा तक्रारी दिल्या गेल्या तेव्हा असं आम्हाला कळलं की स्टे जे आहे ते सुरू असताना आपण बिल्डर जे आहेत ते हमखासरित्या आपल्या इमारती तयार करतात. तुमच्या जर इमारतीवर स्टे असेल, हे बिल्डर जे आहेत ते थोडेफार करून आपल्या इमारतीचं काम सुरू ठेवतात, ती पूर्ण करतात, त्याच्यावर घरपट्टी घेतात, त्यामध्ये नागरिक राहायला येतात आणि महानगरपालिका फक्त एकच गोष्ट बोलत राहते की या इमारतीवर स्टे आहे. परंतु तुम्हाला आम्ही अजून एक माहिती देऊ इच्छितो की आपण जिथे उभे आहोत ही महानगरपालिका तुम्ही बघताय, या भव्य दिव्य महानगरपालिकेमध्ये फक्त अधिकारी किंवा क्लर्क वर्ग बसत नाही, तर या इमारतीमध्ये एक वकिलांचं पॅनल देखील बसतं आणि हे पॅनल एक काम करत असतं. स्टे जे आहेत ते हटवायचे आणि जे स्टे हटवल्यानंतर यावर कारवाई करायचे. स्टे हटल्यानंतर जे आहे ते या इमारतींवर कारवाई होऊ शकते, जे नागरिक फसणार आहेत ते फसणार नाहीत. आणि आपण पाहू शकतो कशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात UP झाला, त्यानंतर पंजाब झालं, त्यानंतर विविध राज्यातून ह्या ठिकाणी लोक येतात, स्वस्तामध्ये घर घेतात आणि मजूर वर्ग जो आहे तो ह्या ठिकाणी राहत असतो. त्यामुळे हातावरचं पोट जे आहे ते लोक या ठिकाणी राहत असतात. परंतु स्टे काढायचं काम हे कोणाचं असतं? महानगरपालिकेच्या वकिलांचं. परंतु या पॅनल कधी स्टे काढायचा प्रयत्न करतच नाही. कदाचित त्यांना माहिती असतं की स्टे असूनही बिल्डर काम करतोय, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात धांदली होत असताना कसं ते अधिकाऱ्यांच्या नजरेत येत नाही असं होऊच शकत नाही. एका इमारतीच्या बाजूला जिथे स्टे आहे त्याच्या बाजूलाच दुसरी इमारत बनत असते आणि त्या इमारतीवर स्टे आणला जातो, त्याच्या बाजूला तिसरी इमारत सुरू होते आणि असं बघता बघता अख्खं अनधिकृत कॉम्प्लेक्स जे आहे ते तयार होतं. आणि हा संपूर्ण स्कॅम फक्त आत्ता नाही तर 10 ते 15 वर्षांपासून मोठ्या प्रमाणात vasai virar सुरू झाला आहे आणि हा सुरूच आहे. ह्याच्यामध्ये बांधकाम मंत्री पण कुठेतरी मिळालेले असतील, ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमदार, विरोधी जे आहे ते सत्ताधारी सगळ्यांचाच हात मिळालेला असू शकतो, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात एक अख्खी वस्ती जी आहे ती अनधिकृत बनते आणि हे आतापर्यंत कोणाला माहीत नाही असं होऊच शकत नाही. जर आजच्या दिवसातही आपण महानगरपालिकेमध्ये गेलो आणि RTIची माहिती काढली तर ह्याच्यामध्ये 90 किंवा 85% तरी या इमारतींबाबतची माहिती असते, जी प्रत्येक सहाय्यक आयुक्ताला माहिती असते, आयुक्तांना माहिती असते. परंतु कदाचित प्रत्येक आयुक्त ईडीच्या कारवाईची वाट बघतोय, प्रत्येक सहाय्यक आयुक्त ही वाट बघतोय की कधी त्याच्यावर कारवाई होईल आणि आपण सगळेही हीच वाट बघतोय की कधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जाग येईल आणि त्यानंतर या ठिकाणी कारवाई होत सुटेल. हा स्कॅम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. एक वकिलांचा पॅनल जो कारवाई करत नाही, एक वकिलांचा पॅनल जो स्टे काढायचा प्रयत्न करत नाही आणि या स्टेच्या नावाखालीच जे आहेत ते सहाय्यक आयुक्त आणि बिल्डर हे मिळून इमारती तयार करत राहतात आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जी आहे ती तुमची इमारत जी आहे ती अनधिकृतच राहते आणि लोक त्यावर येऊन घरपट्टी लावतात, भरतात, राहायला लागतात आणि जेव्हा एक वस्ती तयार होते त्यानंतर ती तोडण्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्यावर घरपट्टी लागलेली असते असं महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांचं म्हणणं असतं. घरपट्टी आहे कसं तोडणार, लोक तिकडे राहायला आली आहेत कसं तोडणार, हे एक कारण असतं. आणि मग नंतर ह्यामध्ये प्रक्रिया सुरू होते. इमारत बांधल्यानंतर जे आहे ते एकच रूम 4-4 जणांना विकले जायची. आणि जर तुम्ही पाहिलं तर ह्या आत्ता जे व्हिडिओ बघतायत त्याच्यामध्ये किमान 1 ते 2 हजार लोक अशी पण असतील ज्यांनी आतापर्यंत अशी घरं विकत घेतली आहेत किंवा त्या वस्त्यांमध्ये ती राहत आहेत. त्यांना आतापर्यंत कळलं असेल की कशा प्रकारे ते फसले गेलेत, परंतु तो काहीच करू शकत नाहीत, कारण आतापर्यंत जे आहे की इतक्या लोकांनी तक्रार केल्यानंतर पण या वकिलांच्या पॅनलनी आजपर्यंत कोणतीही चालढकल जे आहे ते करत येऊन आतापर्यंत कोणती कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे कुठेतरी या वकिलांवरच कारवाई झाली पाहिजे, कारण या वकिलांच्या फक्त एक स्टेच्या नावाखाली, एक स्टे न काढण्याच्या नावाखाली इतका मोठा जो स्कॅम आणि इतका मोठा काळा बाजार, इतक्या मोठ्या अनधिकृत वस्त्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण मुद्द्यामध्ये पुढील अपडेट आमच्याकडे काय येतं, पण जशी कोणती माहिती मिळेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.